शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आलो आणि आज आपल्या मिरचीला बरोबर 63 दिवस पूर्ण झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आपल्या मिरचीला भरपूर म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये फुलधारणा, फळधारणा झालेली आहे. तुम्ही जे आत्ता बघितलो तर हे वरच्या शेंड्याचा माल आहे. बुडाला सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये माल लागलेला आहे आणि येत्या 7-8 दिवसामध्ये आपल्याला मिरचीचा पहिला तोडा करायचा आहे. म्हणजे मिरचीचा पहिला तोडा हे सरासरी 65 ते 70 दिवसाला व्हायला पाहिजेत. त्या हिशोबानं आपल्या मिरचीला मिरच्या लागलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, बुडात दिसत असतील तुम्हाला. तर आपली मिरची लागवड हे 4 डिसेंबर 2024ची मिरची लागवड आहे आणि ऑक्टोंबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी हे 4 महिने हिवाळ्याचे असतात आणि हिवाळा म्हणलं की थंडी आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये कोणत्याही पिकाची वाढ होवं असं ह्या पद्धतीनं होत नाही. मग तशाच पद्धतीनं हिवाळ्याच्या दिवसामध्ये पीक हे एक्स्ट्रा 10 दिवस घेते. जसं उन्हाळ्यामध्ये मे किंवा जूनमध्ये लागवड केलेले पिकाची, म्हणजे उन्हाळा आणि पावसाळ्यामध्ये जशी पिकाची वाढ झपाट्यानं होते, गरमीचे दिवस असतात त्याच्यामुळं पिकाची वाढ झपाट्यानं होते आणि लवकर फळधारणा, फुलधारणा होते, तोडे लवकर येतात. त्या हिशोबानं हिवाळ्यातल्या कोणत्याही पिकाचे तोडे होण्यासाठी एक्स्ट्रा 7-8-10 दिवस लागतात. तर शेतकरी मित्रांनो, तशाच पद्धतीनं आता आपल्या मिरची पिकाला 63 दिवस झाल्यात आणि येत्या 7-8 दिवसात म्हणजे 70 ते 72 दिवसाला आपला मिरचीचा पहिला तोडा होणार आहे. पहिला तोडा करतेवेळीसुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. आपलं हे जी मिरचीची व्हरायटी आहे तर 5531 ही व्हरायटी आहे आणि तारकाटे आपण सारून घेतलेलं आहे. आपलं तारकाटेचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाविषयी जर तुमची काही समस्या असेल तर तुम्ही ते कमेंटमध्ये जरूर सांगा. आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. पुढील व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. धन्यवाद.